ओके. मग आता जसं आपल्याला माहिती आहे की ही मुलं तशी हुशार असतात, यांना प्रेमाची आणि योग्य मार्गदर्शनाची गरज असते किंवा वेगळ्या पद्धतीने शिकवण्याची गरज असते. तर इतर मुलांपेक्षा यांना कोणत्या वेगळ्या पद्धतीने शिकवण्याची गरज असते?
हा तर सगळ्यात मोठा विषय आहे हर्षाली, की नक्की बाळांना नर्चर कसं करायचं. कारण इथे ना मला थोडंसं सांगावंसं वाटतं माझी जर्नी, म्हणजे माझा प्रवास.
हं.
एक स्पीच लँग्वेज थेरपिस्टपासून ते एका प्राऊड autism मदरकडचा. ज्यावेळेस माझी मुलगी, धाकटी मुलगी देवहूती चार पाच महिन्यांची झाली, तेव्हा मी नोटीस केलं की माझं बाळ आहे ना, ते काही फार बोल असं आवाज करत नाही आहे, हसत नाही आहे, गप्प गप्प राहत आहे. आणि पाच महिन्याची असताना यात दोन गोष्टी आल्या की मी या फील्डमध्येच आहे, त्यामुळे तो एक विजन म्हणतो ना आपण, की तो बघण्याचा दृष्टिकोन होता की बाळ वाढतंय की नाही व्यवस्थित. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी दुसऱ्यांदा आई होत होते, त्यामुळे पहिल्या बाळाचे सगळे माइलस्टोन्स आणि तो एक्सपिरियन्स होता माझ्याकडे.
हं, हं, हं.
तर या ठिकाणी हे बघणं फार गरजेचं आहे की नक्की काय करायचं. ज्यावेळेस मला कळायला लागलं, ती पाच महिन्याची असल्यापासून सात आठ महिन्याची होईपर्यंत ऑब्झर्वेशन्सवर ऑब्झर्वेशन्स मी करत राहिले आणि तेव्हा कळून चुकलं की yes, my child कॅ is on autism spectrum. आणि आता ज्यावेळेस ती गोष्ट मला कळली, ती जाणवली, तेव्हा थोडंसं असं काय म्हणतात, पायाखालची जमीन सरकली. पायाखालची जमीन यासाठी सरकली नाही की माझं बाळ autism व स्पेक्ट्रमवर आहे किंवा ऑटिस्टिक आहे यासाठी मला ते वाटलं नाही, पण मला वाईट ह्या गोष्टीचं वाटत होतं की त्याच दरम्यान ज्या काही थेरपीज या ऑटिझमसाठी डिझाईन केलेल्या आहेत, म्हणजे ऑक्युपेशनल थेरपी म्हणा, स्पीच थेरपी म्हणा, behaviour therapy, A B A therapy, अशा एक ना दोन, म्हणजे काही काही सेंटर्समध्ये बघायला गेलं तर पंधरा पंधरा थेरपीज रेकमेंड केल्या जातात.
हं. हं.
या सगळ्या थेरपीजमधला फोलपणा मला जाणवत होता, कारण त्या थेरपीजमध्ये ॲज अ स्पीच थेरपिस्ट मी ते रेकम अप्लाय केलेलं होतं माझ्या त्या त्या वेळच्या पेशंट्सवर, त्या त्या वेळच्या मुलांवर, पण ते काही वर्कआउट होत नाही आहे.
हं.
मुलं या थेरपीजमध्ये अशी रोबॉटिक वेमध्ये डेव्हलप होत आहेत, रोबॉट्ससारखी, अशी हसणारं, खेळणारं, जिवंत मूल, खिदळणारं असं मूल मला मिळत नव्हतं, त्यामध्ये डेव्हलप होत नव्हतं.
हं. हां, हां, हां. नॅचरल. हां.
त्याचा त्याच्यामुळे माझी पायाखालची जमीन सरकली की जर अशाच थेरपीज जर मला माझ्या मुलीला द्याव्या लागल्यात तर तिचं भविष्य काय आहे? शून्य दिसत होतं मला समोर, की सगळ्यात मोठं म्हणजे अंधार दिसत होता की ते नाही. मग तिथे माझा प्रयास सुरू झाला, माझे प्रयत्न सुरू झाले की मला काहीतरी वेगळं याच्यामध्ये डिस्कवर करायचं आहे. आणि इथे म्हटल्याप्रमाणे तू आता प्रश्न विचारलास, काही वेगळं करावं लागतं का, तर हो, शंभरदा सांगेन, वेगळंच करावं लागतं. यासाठी आता एक छोटासा प्रश्न मी तुला विचारते हर्षाली.
हं.
की दोन बाळं आहेत जन्मलेली, एक बाळ आहे अंध, ब्लाइंड, ज्याला दिसत नाही, आणि दुसरं बाळ आहे बहिरं, ज्याला ऐकू येत नाही. आता दोन बाळं जेव्हा वाढतील एकत्र तेव्हा मला सांग की यातलं कुठलं मूल बोलायला लागेल तुझ्या माझ्यासारखं?
ज्याला ऐकू नाही येत ते ऑब्व्हियसली थोडंसं डिले होईल, कारण का त्याच्या कानावर शब्दच पडत नाही.
हां हां आणि म्हणजेच काय, तर ब्लाइंड जे आहे ते बोलायला.
हं, ते बोलायला लागेल.
हाच मुद्दा मी उचलून धरला त्यावेळेस की आंधळी माणसं मी बघते आजूबाजूला किती छान कम्युनिकेट करू शकतात.
हं.
These blind people, they are self dependent, सगळं काही करू शकतात ते. याचाच अर्थ काय, मला जर सगळ्यात मोठा जो प्रॉब्लेम आहे ऑटिझममधला तो म्हणजे स्पीच डेव्हलपमेंट, जर ते करण्यासाठी व्हिज्युअल जे म्हणतो आपण सेन्स, तो शून्य रोल प्ले करतो, नियरली शून्य, म्हणजे नेग्लिजिबल रोल म्हणतो आपण.
हं.
तर मला जर माझ्या बाळाचं स्पीच चांगलं डेव्हलप करायचं असेल, जो सगळ्यात मेजर इश्यू आहे ऑटिझममधला, जर ते करायचं असेल तर मला तिचं ऐकणं डेव्हलप करणं फार गरजेचं आहे.
हं. हं.
She has to be a very good listener.
exactly.
If she is a good listener, eventually she will be become she will become a very good speaker. And that is the rule of thumb की जो चांगलं ऐकतो तोच पुढे जाऊन चांगलं बोलतो. आणि मग त्या दृष्टिकोनातनं प्रयोग सुरू झाले, ट्रायल्स, एरर्स सुरू झाल्या टू डेव्हलप हर, की ऐकणं डेव्हलप करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. हे उत्तर तुझ्या प्रश्नाचं आहे की या मुलांना जर स्पेसिफिक कुठला अप्रोच हवा असेल तर तो तसाच हवा ज्या अप्रोचने त्यांचं ऐकणं डेव्हलप होईल. They should be a good listener.